नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण पितृपक्षाची माहिती पाहिली, तर आज तर आज आपण सर्वपित्री अमावस्याबद्दल बघणार आहोत. सर्वपित्री अमावस्या हा पितृ पितृपक्षाचा शेवटचा दिवस असून या दिवशी पूर्वजाचे स्म पूर्वजांचे स्मरण करून त्यांना तर्पण म्हणजे जलदान आणि पिंडदान केले जाते. या दिवशी केलेले श्राद्ध आणि दानधर्म आणि काही सोपे उपाय जे मी तुम्हाला पितृपक्षाच्या व्हिडिओत सांगितले आहे, पितरां त्यामुळे पितरांची कृपा मिळवून देतात आणि कुटुंबाला सुख समृद्धी देतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पिंपळाचे झाडाची सेवा करणे देखील शुभ मानले जाते. पितृपक्षाचा पंधरवडा सर्वपित्री अमावस्याने संपतो. हा दिवस सर्व पूर्वजांच्या स्मरणार्थ असतो. ज्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहीत नाही त्यांचे श्राद्ध या दिवशी करतात आणि सर्व पूर्वजांचे नाव घेऊन त्यांचे घास आगारीत टाकतात आणि तर्पण करतात, ज्यामुळे त्या त्यांना शांती मिळते व आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी काही विशेष उपाय आणि दानधर्म केल्यास आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळते. घरामध्ये लक्ष्मी मातेसमोर तुपाचा दिवा लावून लक्ष्मी मंत्राचा जप केल्याने व पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने ते तृप्त होतात व आपल्याला आर्थिक लाभ होतो. या दिवशी विधी केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबात सुखसमृद्धी येऊन आर्थिक अडचणी दूर होतात. पिंपळ वृक्षाची सेवा केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. लक्ष्मी मातेची पूजा करून तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून लक्ष्मी मंत्र एक एकशे आठ वेळा जपल्यास आर्थिक संकटातून दिलासा मिळतो. महा बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओ की जो आपल्याला पितरांचे आशीर्वाद असेल तरच आपले कार्य यशस्वी होतील, हा व्हिडिओ आपण बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन अमावस्येचा तोडगा सांगितला होता की तो जो की तो आषाढ अमावस्या, श्रावण अमावस्या आणि भाद्रपद अमावस्या हा आपल्याला तोडगा करायचा होता. म्हणजे भाद्रपद अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्या. तर ज्यांनी कोणी सुरुवात केलेली नसेल त्यांनी या सर्वपित्री अमावस्येपासून हा तोडगा करायला सुरुवात केली तरी चालणार आहे. मग सर्वपित्री अमावस्येपासून सुरुवात केल्याने म्हणजे तुम्हाला त्या तीन अमावस्या पुढं करायचं आहे. जसं की भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक अमावस्या असा हा तीन अमावस्या हा तोडगा केल्याने आपल्याला पितरांचे आशीर्वाद नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपले सर्व कामं यशस्वी होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने जरूर जरूर हे हा तोडगा करावा, कारण याच्याने आपल्या घरातले सर्व प प्रश्न सुटणार आहे. मुलांच्या शिक्षणाचे, मुलांच्या लग्नाचे, आपले नोकरीचे, धंद्याचे सर्व प्रश्न आपले सुटणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा तोडगा नक्की जरूर जरूर करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमचे जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.